Hi foodies, welcome to Desi Platter. हिवाळा म्हणजे मार्केटमध्ये गाजर आणि मटारचा लिटरली महापूर आलेला असतो. डाएटमुळे हलवा avoid करताय आणि गाजराची कोशिंबिरी आता बोरिंग झाली आहे. No worries, आज मी घेऊन आली आहे एकदम इझी, झटपट आणि टिफिन फ्रेंडली अशी पारंपरिक गाजर मटारची भाजी. Let's go cooking.
टिंग टिंग टिडिंग.
इथे मी घेतलं आहे बारीक चिरलेलं गाजर, थोडेसे मटार, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा तिळकूट. तर तिळकूट म्हणजे काय, तर 1 चमचा पांढरे तीळ भाजून खलबत्त्यात कुटून घेतलेत. ओलं खोबरं, कोथिंबीर, बेसिक फोडणीचं साहित्य जसं की तेल, मोहरी, हळद, मीठ आणि साखर. चला तर मग लगेच सुरुवात करूया. कढईत थोडंसं तेल गरम करून घेतलं, त्यात टाकली मोहरी आणि हळद. मोहरी छान तडतडल्यावर आता टाकूया बारीक चिरलेलं गाजर आणि मटार. यांना 2 मिनटं छान परतवून घ्यायचं. भाजीनं थोडा रंग बदलायला सुरुवात झाली की झाकण ठेवायचं आणि 3-4 मिनटं शिजू द्यायचं. हिवाळ्यात भाज्या असतातच ताज्या, त्यामुळे पटकन शिजतात. आता वेळ आली आहे फ्लेवरसाठी. चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर आणि मग तिखट, काळा मसाला आणि तिळकूट. इथे एक छोटीशी टीप, काळा मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे वरून मीठ टाकताना थोडं सांभाळून. हे सगळं नाईस आणि इव्हनली मिक्स करायचं. गॅस बंद करून त्यात ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची. बस, तयार आहे आपली झटपट, हेल्दी आणि हिवाळ्यातली स्टार गाजर मटारची भाजी. This is perfect for office tiffin, quick dinner, as a diet friendly bhaji. आणि ऑनेस्टली, जेव्हा काही हेवी नको असेल तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी जमली आहे ती. आणि हो, अशाच इझी, देसी आणि टेस्टी रेसिपीजसाठी देसी प्लॅटरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then, bye bye.